सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांचा राजकीय प्रवास गेल्या काही वर्षात वाढताना दिसत आहे. आता या प्रभावाला आणखी ऊर्जा मिळणार असल्याचे संकेत मिळाले आहे. कारण थेट देशाचे पहिले सहकार मंत्री तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येत्या 5 ऑक्टोबर रोजी कोपरगावात येत असून त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिलेल्या निमंत्रणात अमित शहा यांनी स्वीकारले असून अमित शहा कोपरगावात येणार असल्याचे यंत्रणांमध्ये देखील हालचाली सुरू झाल्या आहे. विश्वसनीय सूत्राच्या माहितीनुसार अमित शहा कोल्हे कुटुंबियाची भेट घेणार असून एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहणार आहे. नेमका तो कार्यक्रम काय आहे, कोणता कार्यक्रम आहे याची अधिकृत माहिती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र त्यांच्या भेटीला दिलेला मान हा केवळ शिष्टाचारापुरता मर्यादित न राहता राजकीय समीकरणात गती देणारा ठरणार असल्याचे, विवेक कोल्हेंचे राजकीय बळ वाढणार असल्याची चर्चा देखील कोपरगाव वर्तुळात झालेली आहे. विवेक कोल्हे यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीत तेढ निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत माजी आमदार स्नेहलता कोल्हे आणि विवेक भैया कोल्हे यांनी थेट दिल्लीला जाऊन गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यावेळी अमित शहांच्या शब्दावरच कोल्हे यांनी विधानसभा निवडणूक न लढवण्याचा व महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे कोपरगाव तालुक्यात महायुतीला बळ मिळाले होते. तर कोपरगाव तालुका म्हणजे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब यांचा तो गड मानला जातो. सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे यांची परंपरा, त्यांचे सामाजिक व राजकीय कारकीर्द चौच पाऊल अजूनही झळकत आहेत. अशा या भागात देशाचे पहिले सहकार मंत्री अमित शहा येत असल्याने त्यांच्या भाषणातून आणि भूमिकेतून सहकार क्षेत्राबद्दल काही महत्त्वाचे संकेत मिळतील अशी अपेक्षा आहेत. राजकारणात मैत्रीचे समीकरणे आणि भविष्यकालीन योजना यांचा गुंता असतो. शहांच्या दौऱ्यामुळे कोल्हे कुटुंबाचे राजकीय वजन निश्चित वाढणार आहे, यात मात्र शंका नाही. याचवेळी महायुतीच्या आगामी रणनीतीसाठी हा दौरा किती निर्णायक ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.